शिवसेना uddhav thakeray पक्षाच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचा शुभारंभ गुरुवारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते होणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नव्याने उभारलेल्या मध्यवर्ती कार्यालयाचा शुभारंभ गुरुवार दिनांक 22 मे रोजी सकाळी 10:30 वाजता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. विजापूर रोडवरील सैफुल चौकात शिवालय शिवसेना जिल्हा व युवासेना मध्यवर्ती कार्यालय साकारण्यात आले आहे. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार दिलीप सोपल, कैलास पाटील, प्रवीण स्वामी, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ आदींची प्रमुख उपस्थिती असेल.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादास दानवे साहेब हे सोलापूरला आम्ही संभाजीनगरला घेऊन त्याची वेळ घेतली. अस्मिताताई होतो, मी होतो, आमचे पदाधिकारी सगळे होते. मग त्याच्यामुळं त्यांचा आजचा उद्याचा जो दौरा आहे, संपर्क कार्यालयाचा उद्घाटन धुळे सोलापूर सैफुल भागामध्ये आपण शिवसेनेचा एक मध्यवर्ती कार्यालयाचा उद्घाटन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या प्रसंगी विरोधी पक्षनेते तर आहेत, त्याच्याबरोबर आपले शेजारचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब येणार आहेत, दिलीप सोपल साहेब येणार आहेत, प्रवीण स्वामी साहेब येणार आहेत, कैलास पाटील साहेब येणार आहेत आणि आपले संपर्क प्रमुख अनिल कोकीळ साहेब येणार आहेत आणि आमचे दोन्ही उपनेत्या शरद कोळी आहेत, अस्मिताताई आहेत, बर्डे साहेब आहेत आणि सर्व जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आपण सैफुलच्या भागामध्ये उद्घाटन उद्या सकाळी 10:45 वाजता करणार आहोत. तरी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपल्या कार्यक्रमास तिथं उपस्थित राहावं आणि तिथंच आपण अंबादास दानवे साहेबांचा पत्रकार परिषद सुद्धा आपल्या कार्यालयात घेणार आहे.
या पत्रकार परिषदेत शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, खंडू सलगर, कृष्णा सुरवसे, संतोष घोडके आदी उपस्थित होते.